नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण जम्मू काश्मीर लेह लद्दाख ब्लॉक क्रमांक चार पाहत आहोत मित्रांनो आणि आपल्याला नव्वद दिवस ब्लॉक बनवायचे आहेत. हे पाहू शकता मित्रांनो, मिलिटरीचे कॅम्प पूर्ण बर्फाच्या माळामध्ये आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, पूर्ण बर्फाचे माळ आहेत मित्रांनो येथे. आणि हे पाहू शकता तुम्ही, आणि मोठमोठे बर्फाचे माळ. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपली जवान आणि आपली मिलिटरी काम करते मित्रांनो, त्यांना सलाम मित्रांनो. आज आपण मित्रांनो अशा जागी जात आहोत की त्या जागी मित्रांनो खूप असा मो मोठा इतिहास घडलेला आहे मित्रांनो. आज आपण कारगिल येथे जात आहोत मित्रांनो. जम्मू काश्मीर लेह लद्दाख हायवेवरतीच मित्रांनो कारगिल आहे मित्रांनो. आणि मित्रांनो कारगिलमध्ये लद्दाखचा एक प्रमुख पर्यटन स्थल म्हणून ओळखले जाते मित्रांनो कारगिलला. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो कारगिल हे बौद्ध पर्यटन केंद्र म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे मित्रांनो. कारगिलमध्ये बौद्ध धर्माचे अनेक प्रसिद्ध मठसुद्धा आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, पूर्ण अशा दोन्ही साईडने माळ आहेत मित्रांनो आणि त्यामधून हा मोठा हायवे आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला कारगिलची मित्रांनो तुम्हाला पुरेपूर माहिती देतो मित्रांनो मित्रांनो. आणि कारगिलमध्ये मित्रांनो ट्रॅकिंग करण्यासाठीही अनेक ठिकाणी आहेत मित्रांनो, त्या जागी तुम्ही ट्रॅकिंगसुद्धा करू शकता मित्रांनो. कारगिल मित्रांनो काश्मीर घाटीच्या उत्तर आणि पूर्वेस आहे मित्रांनो. आणि कारगिल श्रीनगरपासून मित्रांनो दोनशे सहा किलोमीटर अंतरावर आहे. आणि त्यातच मित्रांनो कारगिल हे दक्षिण पश्चिमेच्या बारामुल्ला, श्रीनगर आणि डोडा जिल्ह्यांनी, पूर्वेला लेह जिल्हा आणि दक्षिणेस हिमाचल प्रदेश आणि उत्तर पश्चिमेस पाकिस्तानने वेढलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता, पूर्ण असे दोन्ही साईडनं मित्रांनो माळ आहेत पूर्ण. आणि ह्या माळामधूनच मित्रांनो आपला हा जायचा हायवे आहे मित्रांनो.
पाहू शकता मित्रांनो तुम्ही हे पूर्ण बर्फाचे माळ आणि आपण आज कारगिलची संपूर्ण माहिती घेत आहोत मित्रांनो. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, कारगिल युद्ध मे जुलै दोन हजार नव्याण्णवमध्ये झाले मित्रांनो. जुलै एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झालेलं आहे मित्रांनो कारगिल युद्ध. हे पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मित्रांनो आपण आज कारगिलला भेट देण्यासाठी जात आहोत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही मित्रांनो, हे पूर्ण रस्ता आहे मित्रांनो, हायवे आहे आणि आपण पूर्ण या हायवेमधून मित्रांनो आपण कारगिलला भेट देण्यासाठी जात आहोत मित्रांनो. आणि नंतर आपल्याला तेथून लेह लद्दाखला जायचं आहे मित्रांनो. आणि कारगिल युद्ध मित्रांनो हे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील दीर्घकाळ चाललेल्या प्रादेशिक वादाचा परिणाम होता मित्रांनो. आणि कारगिल युद्ध मे जुलै एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मित्रांनो झाला आहे. हे पाहू शकता आपण आता कारगिलच्या जवळ आलो आहोत मित्रांनो. आता काही क्षणामध्येच आपण हे पाहू शकता आम्ही कारगिलला आता पोहोचत आहोत मित्रांनो. आता पार्किंगमध्ये हे पाहू शकता मित्रांनो आपण कारगिलमध्ये हे मेन गेट आहे मित्रांनो. या गे मेन गेटमध्ये मित्रांनो आपण आलो आहोत आता. हे पाहू शकता हे स्तंभ आहेत. आणि मित्रांनो कारगिल युद्धामध्ये मित्रांनो भारतीय लष्कराचे पाचशे सत्तावीस जवान मित्रांनो शहीद झाले, तर तेराशे त्रेसष्ट जवान जखमी झाले मित्रांनो. हे पाहू शकता हेच ते विमान आहे मित्रांनो त्या कारगिल युद्धामध्ये वापरलेलं. आणि तुम्हाला तोफन दाखवतो मित्रांनो. हे पाहू शकता हे इथं म्युझियम आहे या जागी आणि या जागी मित्रांनो तोफन आहे मित्रांनो. हे दाखवतो तुम्हाला मित्रांनो. खूप पर्यटन लोक आलेले आहेत. आणि मित्रांनो त्यानंतर सव्वीस जुलै रोजी भारताने मित्रांनो आपल्या भारताच्या सैनिकांनी कारगिलवर विजय मिळवला मित्रांनो. त्यामुळे आपण सव्वीस जुलै रोजी कारगिल विजय दिवस मित्रांनो आपण साजरा करत असतो मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो, हे पूर्ण हे भारताचा आपला झेंडा आहे मित्रांनो. आणि हे पाहू शकता ही जी तोफ आहे मित्रांनो कारगिल युद्धामध्ये वापरलेली आहे. हे पाहू शकता अशा पद्धतीने मित्रांनो पूर्ण बर्फाच्या सानिध्यामध्ये हे कारगिल आहे मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो अशा पद्धतीने कारगिल युद्ध झालेलं आहे मित्रांनो.
हे पाहू शकता मित्रांनो, हीच तोफ आहे ती कारगिल युद्धात वापरलेली. हे पाहू शकता मित्रांनो. व्हिडिओला मित्रांनो लाईक आणि शेअर केल्याशिवाय पुढं जाऊ नका मित्रांनो. आणि कमेंटमध्ये मित्रांनो वंदे मातरम, जय कारगिल लिहायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद मित्रांनो.